नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मोहने येथील NRC कंपनीच्या जागेवर अदानी समूहाकडून सिमेंट ग्राइंड प्रकल्प उभारला जाणार आहे. त्यावर शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आनंद वीर या सर्वांनी एकत्र येऊन सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाच्या विरोधात लढा दिला पाहिजे असे त्यांनी सांगितले. सर्वांनी एकत्र येऊन सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाच्या विरोधात लढा दिला पाहिजे. मोहने येथील NRC कंपनीच्या जागेवर अदानी समूहाकडून सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्प उभारला जाणार आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक नागरिक तसेच सर्व पक्षीयांचा विरोध होत आहे. आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे प्रकल्पावर घेतलेल्या हरकतींची जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी अनेक पक्षातील पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आनंदवीर उपस्थित होते. त्यांनी या सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. ही फिक्स जनसुनावणी असल्याचा आरोप मयूर पाटील यांनी केला. तसेच यापुढेही प्रकल्पाला आमचा विरोध कायम असणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सांगितले, गेल्या महिन्यामध्ये वृत्तपत्रांमध्ये बातमी वाचली होती. आपल्या NRC company जी अगोदर कामगारांसाठी कंपनी होती ती बंद करून आता तेथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने येथे घातलेला आहे. यासाठी आम्ही हजारो हरकती लोकप्रतिनिधीमार्फत केल्या आणि या हरकतींवर जनसुनावणी करून आजचा दिवस येथे सर्व प्रदूषण अधिकारी व अदानी कंपनीचे उत्तर देण्यासाठी आलेले लोक उपस्थित होते. खरंच मी या सर्व परिसरातील भूमिपुत्र असो, सर्व नागरिक असो, सर्व पक्षातील कार्यकारी पदाधिकारी असो, सर्वांची आवेदन करतो. सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आनंदवीर यांनी सांगितले की मोहने परिसरामध्ये येणार अशी कंपनीच्या जागेवर अदानी समूहाकडून सिमेंट ग्राइंडिंगचा प्रकल्प उभारला जात असून त्याला मोहने शहरातील नागरिक, सर्व पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, सामाजिक संघटना यांनी विरोध दर्शवला आहे. मोहने परिसरामध्ये जवळपास 1 लाखापेक्षा अधिक लोकवस्ती असून आजूबाजूला प्राथमिक, पूर्व प्राथमिक, उच्च माध्यमिक अशा 5 ते 6 शाळांचा समावेश आहे. या प्रकल्पामधून जे प्रदूषण होणार आहे त्याचा संपूर्ण परिसरातील नागरिकांना धोका आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका आहे. यामुळे सर्व नागरिकांचे म्हणणे आहे हा प्रकल्प येथे उभारला जाऊ नये. अशा प्रकारे सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याकडून हा प्रकल्प येथे उभारू नये अशी मागणी केली आहे.
बोला.
पूर्वीच्या अदानी NRC limited या कंपनीमध्ये जवळजवळ 4000 कामगार, कॉन्ट्रॅक्टचे आणि कायम कामगार काम करत होते.
ती अचानक बंद पाडली आणि ती पण लॉकआउट करून त्याच्या केसेस चालू आहेत. त्यानंतर ही कंपनी डबघायला येऊन अदानीने मातीमोल भावात कंपनीच विकत घेतली, NRC company, आणि त्या ती कुठलीही देणी न देता कामगारांची ती कंपनी आता हा सिमेंटचा कारखाना सुरू आहे. त्याच्यामुळे भयंकर प्रक्षोभ आहे. आपण ऐकलं असेल की कामगारांनी आम्ही न सांगता मोर्चे आणले आणि घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. फक्त देणी देण्याचा प्रश्न नाही आहे, रोजगाराचाही प्रश्न नाही आहे, तर हा कायद्याचा सुद्धा प्रश्न आहे. एक दिवस तर हा कायद्याचा सुद्धा प्रश्न आहे की एखादी केस आता दिल्लीसारख्या NCLT कोर्टात चालू असताना आपले प्लान बदलू शकत नाही, कोर्टाची परवानगी पाहिजे. आधी त्यांनी सांगितलं की आम्ही केमिकल प्लांट सुरू करू, नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही वेअरहाऊसेस काढणार आणि आता अचानक हा सिमेंट प्लांट काढलेला आहे. आमची कोर्टात केस चालू आहे. कोर्टाची परवानगी न घेता हाही त्याची कायद्याची बाजू आहे. आणि पहिल्यांदा देणी क्लिअर झाली पाहिजे कोर्टाच्या माध्यमातून किंवा एखाद्या सेटलमेंटच्या माध्यमातून, कराराच्या माध्यमातून, तरच हा प्लांट होईल, नाही तर हा होणार नाही, अशी युनियनची आणि कामगारांची आयटकची ठाम भूमिका आहे.
मांडले आणि कशा प्रकारे विरोध दर्शवला?
गेल्या महिन्यामध्येच वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली होती की आपल्या NRC कंपनीत जी पहिले कामगारांसाठी NRC company होती ती बंद करून आता तिथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने इथे घातलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही या 2-3 दिवसापूर्वीच हजारो संख्येने तिथे नागरिकांतर्फे असो, लोकप्रतिनिधीमार्फत असो, तिथे हरकती गेल्या आणि त्या हरकतींच्या जनसुनावणी म्हणून आजच्या दिवशी आपल्या NRC कंपनीमध्ये इथे सर्व प्रदूषण विभागाचे अधिकारी आणि अदानीच्या कंपनीचे उत्तर देण्यासाठी लोक होती, ते सर्व इथं आज उपलब्ध होते. खरंच मी या सर्व परिसरातील सर्व भूमिपुत्र असो, सर्व नागरिक असो, सर्व पक्षातील कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, सर्वांचं अभिनंदन करेल का सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे. आणि खरंच एक अभिमानास्पद बाब आहे की या परिसरातील सर्व नागरिक मुद्देसूद जे जे हरकती आहेत, जे जे मुद्दे आहेत आणि का विरोध करायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आज इथे उपस्थित होऊन फायटिंग करून त्यांनी प्रशासनाविरुद्ध इथे जनजागृती केलेली आहे. तसेच आम्ही सुद्धा बोलताना सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही एक स्मार्ट सिटी म्हणून हिची निवड झालेली आहे. अशा स्मार्ट सिटीमध्ये आणि अशा लोकवस्तीमध्ये असा प्रोजेक्ट राबवणे म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळणेच आहे. हे सर्व त्यांना आम्ही या माझ्या लिखितमध्ये असो आणि जनसुनावणीच्या वेळी बोलण्यामध्ये असो, सर्व तेथील अधिकाऱ्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलेले आहे. तसेच माझा कामगार वर्ग आहे जो वर्षानुवर्ष NRC कॉलनीमध्ये राहतो आणि त्यांचे सुद्धा लेणी दिलेली नाहीत, देणी दिलेली नाहीत, त्यांचे सुद्धा वाद चालू आहेत आणि इथे हा प्रोजेक्ट राबवून त्यांच्या पण जीवाशी खेळलेच आहे. तरी या सर्व पुढची भूमिका अशीच असणार की सर्वांनी एकत्र होऊन आम्ही हा लढा देणार.
पुढची भूमिका काय असेल?
आज इथे सर्व नागरिकांनी जाहीर निषेध केला आणि चले जाओ अदानी, चले जाओ अंबुजा सिमेंट अशा नारा देऊन घोषणा दिल्या.
म्हणजे जनसुनावणी आज संपलेली आहे, मात्र पुढेही सर्व पक्षांचा तुमचा विरोध कायम राहणार आहे.
नक्कीच कायम राहणार, कारण ही जनसुनावणी मला तरी वाटतं ही फिक्स जनसुनावणी होती. कारण पर्यावरणाचे अधिकारी आणि त्यांचे जे अदानीचे जे कोणी प्रतिनिधी होते हे कोणत्याही प्रकारचे स्पष्ट उत्तर देत नव्हते, समाधानकारक उत्तर देत नव्हते. तिथे आम्ही स्पष्ट आक्षेप घेऊन पर्यावरणातील सर्व अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिले की या स्पष्ट यांची उत्तर असमाधानकारक आहे आणि त्वरित तुम्ही ह्या गोष्टी आहेत या सर्व शासनापर्यंत पोहोचवावा आणि हा प्रोजेक्ट कसा रद्द करता येईल याच्यावर तुम्ही स्पष्ट लोकांना सांगावे.
मोहने परिसरामध्ये NRC कंपनीच्या जागेवरती अदानी समूहाकडनं सिमेंट ग्राइंडिंगचा प्रकल्प उभारला जात असून त्याला मोहना शहरातील सर्व पक्षातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामाजिक संघटना असतील, सर्वांनी विरोध दर्शवलेला आहे. का मोहना परिसरामध्ये जवळपास 1 लाख लोकवस्ती असून आजूबाजूला प्राथमिक, पूर्व प्राथमिक, उच्च माध्यमिक अशा जवळपास 5 ते 6 शाळांचा समावेश आहे. त्या प्रकल्पामधून जे प्रदूषण होणार आहे त्याचा संपूर्ण परिसरातील नागरिकांना धोका आहे, विद्यार्थ्यांच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे सर्व नागरिकांचे हेच म्हणणे आहे की हा प्रकल्प या ठिकाणी उभारला जाऊ नये, यासाठी आज
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.